की चालेल. उन्हाळ कांदा आहे मित्रांनो, पहिलाच ट्रॅक्टर, दोन हजार बासष्ट रुपये. कुठला दादा कांदा? कांदा कुठला आपला? कळवणचं.
काल काय भाव गेली?
कुठं हा माल? अरे बाप, एकतीसशे पंचावन्न रुपये वणी मार्केटला.
तुम्हाला विचारलं काल काय भाव गेला विचारा.
मग इकडे का बरं आली घेऊन तुम्ही आज? ठीक आहे, तिकडे चांगला यायला लागला कांदा, उन्हाळ कांदा. ओके, ठीक आहे, चालेल, चला.
एक हजार रुपयाचा डिफरंट आहे.
मग एक हजार रुपयाचं, एक हजार नाही, अकराशे जवळपास.
एक हजार रुपये काय आला म्हणते? एक हजार रुपयाचा डिफरंट. मग
ठीक आहे,
चालली बनी घेऊन
मग आता त्यांना परवडेल का अकराशे रुपये तोटा खाऊन? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सात February दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले जवळपास नऊ, साडेनऊ, दहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण ट्रॅक्टरच्या झाला आणि ट्रॅक्टरच्या लाईनी जवळपास बारा लाईनींची आवक आहे आणि तीन ते साडेतीन लाईनीची पिकअपची आवक आहे. आवक मापात आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची आवक वाढ किंवा घट झालेली नाही. बघू पुढील पाच ते दहा मिनिटात बाजारभाव. चॅनेलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार कांद्याचे सरासरी बाजारभाव बघायला मिळेल ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. पहिलेच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास हा पण पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. काय बघायला काका?
सत्तावीस बारा.
सत्तावीसशे बारा रुपये. कुठला आहे कांदा?
हा कातरणीचा कांदा आहे.
कातरणीचा कांदा आहे, सत्तावीसशे बारा. बियाणं नारळी घ्यायचं. ठीक आहे, चालेल सर. अठराशे अठराशे रुपये गुलटी गेली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गुलटीची, पिंपळगावचीच आहे. अरे दोन हजार रुपये गोल्टा पिंपळगावचा.
हो.
काय गेले माऊली? बावीसशे पासष्ट रुपये, two thousand two hundred sixty five rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला आहे काका कांदा? कुंभारीच.
हे पंचवीस बावन्न.
पंचवीसशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा?
बोर बोरण चांदवड.
बोरण, तालुका चांदवड तालुक्याचा. ठीक, पंचवीसशे बावन्न रुपये, two thousand five hundred fifty two rupees.
बावन्न.
Quality bye. बियाणं कोणतं आहे सर?
याचं येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक. सव्वीस चोवीस एकावन्न, two thousand four hundred fifty one rupees. Quality red colour मध्ये मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता. कुठला दादा कांदा? तळेगावचा.
पहिल्यांदा आहे
किती गेला?
तो बावीसशे बावन्न.
बावीस बावन्न, two thousand two hundred fifty two rupees. Quality बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठला काका कांदा?
वडाळी
वडाळी. काय गेला माऊली? किती गेला?
काय बावीसशे. कुठला कांदा? तळेगावचा कांदा आहे, बावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांदा. काय बघायला काका? क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला? सव्वीसशे तीस रुपये. कुठला कांदा? तळेगावचा कांदा आहे, सव्वीसशे तीस रुपये, two thousand six hundred thirty rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पंचावन्न पन्नास पंचावन्नची साईज आहे. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? घरगुती आहे का? ओके, धन्यवाद. मीडियम साईजमध्ये मित्रांनो ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे, मीडियम साईज. काय बघायला काका? एकवीसशे. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे. ठीक. काय गेला माऊल्या? पंचवीसशे पंचावन्न, two thousand five hundred fifty five rupees. Quality red कलरमध्ये, साईज जवळपास पन्नास प्लस साईज आहे. कुठला कांदा? तळेगावचा. ठीक ठीक. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊल्या? काय गेला? बावीसशे एक्कावन्न. कुठला कांदा? मालसाण्याचा आहे, बावीसशे एक्कावन्न रुपये. ठीक. काय गेला दादा? किती? दोन हजार बासष्ट रुपये. उन्हाळे का? उन्हाळ्यामध्ये. ठीक आहे, चालेल. उन्हाळ कांदा आहे मित्रांनो, पहिलाच ट्रॅक्टर, दोन हजार बासष्ट रुपये. कुठला दादा कांदा? कांदा कुठला आपला? कळवणचा. कुठं हा माल? अरे बाप, एकतीसशे पंचावन्न रुपये वणी मार्केटला. मग इकडे का बरं आली घेऊन तुम्ही आज? ठीक आहे, तिकडे चांगला यायला लागला कांदा, उन्हाळा कांदा. ओके, ठीक आहे, चालेल चला.
एक हजार रुपयाचा डिफरंट आहे.
मग एक हजार रुपयाचं, एक हजार नाही, अकराशे जवळपास.
एक हजार रुपये काय आला म्हणते. मग
ठीक आहे,
चालली बनी घेऊन
मग आता त्यांना परवडेल का अकराशे रुपये तोटा खाऊन? दोन हजार नव्याण्णव म्हणजे एकवीसशे झालं जवळपास. कुठला कांदा?
आरगाव.
आहेरगावचा कांदा एकवीसशे. थोडा वलसर कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये.
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे गेले का आज? ठीक आहे. अजून किती दिवस चालतील कांदे?
अजून एक हप्ता.
एक हप्ता चालतील अजून. हाच माल चालू आहे ना अजून? ठीक आहे, चालेल चालेल. काय गेले माऊली? किती गेले? तेवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे, तेवीसशे बावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये थोडा मिक्स. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती गावठी मध्ये की? ठीक. काय बघले दादा? दोन हजार ऐंशी रुपये जायला. थोडा होलसर माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? वडाळीचा. काय गेले माऊली? एकोणावीसशे नव्वद रुपये. थोडे टर्पल निघाले कांद्याचे, त्याच्यामुळे थोडासा फाटका बसला. कुठला कांदा? परसूल चांदवडचा. काय बघायला दादा? एकवीसशे नव्वद रुपये मीडियम साईज मध्येच. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये एकवीसशे नव्वद रुपये. हा काय बघायला?
चोवीसशे पंच्याहत्तर. कुठला कांदा? सावरगावचा कांदा आहे, चोवीसशे पंच्याहत्तर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. ठीक,
युट्यूबला येशील, माल कसा आहे फोटो पाहिजे.
मग सगळे येतील, सगळे येतील. बियाणं कोणतं यायचं? आंबरचं आहे का? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. खात काय गेली? खात काय बघली? सातशे रुपये जाईल खात. क्वालिटी बघू शकता.
काढा ना मग.
हां, काय परिस्थिती आहे सध्या कांद्याची काका?
कांदा नाही ना, आवरेज नाही कांदा.
ॲव्हरेज नाही भेटू राहिले. आणि उन्हाळ्याची काय परिस्थिती राहील, काय वाटतं एकंदरीत पुढं?
आता वातावरण आहे.
माल तयार होतील पण चांगले?
होत ना.
ठीक आहे, पण थंडी या वर्षी पाहिजे तेवढी थंडी नाही, त्याच्यामुळे नंतरचे.
त्याच्यामुळं आवरेज कमी आहे.
हां ठीक आहे, चालेल चालेल. आपण गाव कोणतं आपलं? सावरगावचे. सगळे सावरगावचेच आहे. ठीक आहे, चालेल चला, ओके, धन्यवाद.
एकवीसशे रुपये.
हा एकवीसशे रुपये जाईल कांदा बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल एकवीसशे रुपये. कुठला कांदा?
नांदूर खुर्द.
नांदूरचा. काय गेला दादा? बावीसशे रुपये. कुठला कांदा? रानवडचा कांदा आहे. ठीक,
दोन हजार नव्वद.
दोन हजार नव्वद रुपये. कुठला कांदा? तांगडीचा आहे का? काय गेले दादा? काय भाव गेले? तिकडे आहे का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची चाळीस पंचेचाळीस प्लस आहे. काय गेले दादा हे? बावीसशे चौदा. कुठला आहे कांदा? ठीक आहे, बावीसशे चौदा रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता, रेड कलरमध्ये साईज बघू शकता, जवळपास पंचावन्न साठ प्लस साईज आहे. कुठला कांदा आहे दादा? आपला आहे का? हो माऊली, कुठला कांदा आहे?
बहादूर.
बहादुरी, तीच गाव बहादुरी. बियाणं कोणतं यायचं?
साधच आहे.
डब्बा घरगुती चायनाचं.
हा, घर घरगुती, चायनाचं नाही.
ठीक आहे, चालेल चला. काय भाव गेला आज मग?
एकोणतीसशे एक्कावन्न.
एकोणतीसशे एक्कावन्न रुपये. ठीक, ओके. बोधावर होते की बोधावर होते का आपले साधे?
साधे रेग्युलर वाचायचे.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
बावीसशे रुपये.
किती? दोन हजार दोनशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. ठीक आहे. काय गेला माऊल्या? चोवीसशे एक्केचाळीस. कुठला कांदा? देवरगावचा कांदा आहे. Two thousand four hundred forty one rupees, Devargaon. माऊल्या
हा दोन हजार
दोन हजार त्रेपन्न. गोल्टा मिक्स. कुठला दादा कांदा?
रेडगाव.
रेडगावचा आहे. ठीक आहे, ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये गोल्टा, दोन हजार त्रेपन्न रुपये. हा त्रेपन्न बावन्न. ठीक आहे, चालेल. काय भाव गेला सांगा? हा
बावीसशे रुपये.
बावीसशे. कुठला आहे कांदा?
पिंपळाचं.
पिंपळाचा कांदा आहे, बावीसशे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, रेड कलरमध्ये, चाळीस पंचेचाळीसची साईज आहे कांदा.
दुस तिसऱ्या लाईनीतली गोल्टी मित्रांनो, पहिलीच गाडी गोल्टीची क्वालिटी बघू शकता. गोल्टी काय भाव गेली हो काका गोल्टी? दादा तेरा चाळीस गेली का?
तेराशे चाळीस.
कुठली गोल्टी?
नांदूर.
नांदूरची गोल्टी तेराशे चाळीस. क्वालिटी बघू शकता, ले रेड कलर. हा एकवीसशे चाळीस रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? उर्दूचा कांदा आहे. ठीक, एकवीसशे रुपये जायले.
हा एकवीसशे रुपये गेला.
हा पण पंचेचाळीस पन्नास साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? दिगवतचा. एकवीसशे ना?
एकवीसशे रुपये.
ओके. गोल्टी काय गेली माऊली? चौदाशे रुपये गोल्टी. सुपर क्वालिटी मित्रांनो. कुठली दादा गोल्टी? आसर खेरडीची गोल्टी चौदाशे रुपये. ठीक. गरवा का बियाण गेले हो काका? चोवीसशे रुपये क्वालिटी मित्रांनो, चोवीसशे पंचवीस, two thousand four hundred twenty five rupees. Quality बघू शकता. नाही पावतीचं काही नाही, तुम्ही सांगितलं तेच लय बाकीच नाही, काही नाही काही नाही. गाव कोणतं आपलं? पालखेड मिरची. ठीक आहे. बियाणं याचं कोणतं आहे? डबल पत्ती चायना. ठीक, धन्यवाद. काय गेला माऊली? पंधराशे एक रुपये. कुठली गोल्टी? भरवीर चांदवड, पंधराशे एक रुपये. रेड कलर मध्ये गोल्टी. काय गेली हो काका?
सातशे पंचवीस.
सातशे पंचवीस रुपये. ठीक. हा बावीसशे एक रुपये जायले. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम प्लस आहे. कुठला दादा कांदा? परसूल चांदवड. हा काय गेला माऊली? एकोणतीसशे पंचावन्न. तळेगाव का? कातरणी. ठीक आहे. एकोणतीसशे पंचावन्न रुपये, एकोणतीस पंचावन्न हायेस्ट आहे भाऊ. सुपर क्वालिटी. याचे याचे का नारळीचे बियाणं? ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. चला माऊली. हा बावीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, बावीसशे एक्कावन्न रुपये. थोडा मीडियम मिक्स आहे कांदा. बियाणं कोणतं आहे सर? चायना. काय बघायला तुमचं नाही का? ठीक.
गोल्डी तेराशे एक्केचाळीस.
तेरा एक्केचाळीस. कुठली गोल्टी?
खडक माया.
खडक मा. काय गेले माऊली? पंचवीसशे साठ रुपये, two thousand five hundred sixty rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. कुठला दादा कांदा? कातरणी. ओके. काय गेला माऊली?
हा अठ्ठावीसशे बावन्न.
अठ्ठावीसशे बावन्न रुपये. सुपर रेड कलर मध्ये आपण क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. बियाणं नारळी क्वालिटी मध्ये. कांदे आहे का अजून? किती दिवस चालतील अजून?
दहा दिवस.
अजून दहा एक दिवस. ठीक आहे. अठ्ठावीसशे बावन्न रुपये. गोल्टी काय गेली माऊली? सोळाशे सत्तर रुपये. कातरणीच ना का विसापूर? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा गुलाबी कलर मध्ये मिक्स आहे, मीडियम साईज मध्ये. काय बघायला माऊली? एकवीसशे. कुठला कांदा? तळेगावचा कांदा, एकवीसशे, two thousand one hundred. Quality बघू शकता, थोडा मीडियम मिक्स. काय गेले दादा हे? माऊली काय भाव गेले? पंचवीसशे रुपये जायले, पंचवीसशे ऐंशी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये, पन्नास पंचावन्न प्लस साईज.
सव्वीसशे पंचावन्न. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे, सव्वीसशे पंचावन्न. क्वालिटी बघू शकता. नारळी ना?
एकवीसशे एकवीसशे
एकवीसशे
एकवीसशे एक.
एकवीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा?
कातर नाही का?
कातरणीचाच कांदा आहे, एकवीसशे एक रुपये. हा चायनाचा आहे का?
नाही नाही, साधा आहे.
साधा. सुपर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे. काय भाव गेला दादा?
पंच्याहत्तर एकवीस पंच्याहत्तर.
एकवीसशे पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा एकवीसशे पंच्याहत्तर. आजचा डाऊन आहे थोडं. बियाणं कोणतं आहे याचं?
घरगुतीचे.
गरवा आहे का साधा आहे आपलं? ठीक. काका काय भाव गेला हा? किती गेला काका? काय भाव गेला?
पंचवीस नव्वद.
पंचवीसशे नव्वद रुपये. पंचवीसशे नव्वद रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा पण पंचावन्न साठ प्लस कांदा आहे, रेड कलर मध्ये कातरणी. बियाणं नारळीच का?
नारळी बियाणे.
ओके. काय गेला माऊली हा? चोवीसशे एक रुपये. चोवीसशे एक झाला. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला दादा कांदा? विखरणी. कातरणी विखरणी तिकडच. बियाणं कोणतं यायचं?
घरगुतीचे ना.
डबल पत्ती चायना का नारळी?
डबल पत्ती. नारळी नाही.
ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो याची पण क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न साठ प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये डार्क. काय भाव झाला दादा आज? तीन हजार एक रुपये. कातरणी ना? कातरणीचा कांदा आहे, तीन हजार एक रुपये आजचा आहे, थ्री थाउजंड रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं नारळीच आहे ना दादा?
हा, नाही नाही, डबल पत्ती.
डबल पत्ती का? ठीक.
येण्याचं पाहुणं क्षणात आपलं पाहुणे.
हा ना, घरगुती.
डोंगरे.
हा का? आता आले का डोंगळेवरती आले का?
दोन दोन एकर डोंगरे डोंगरेवर आता.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. हा काय गेला दादा? हा चोवीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे पूर्णपणे, रेड कलर मध्ये. साईज आहे त्याची जवळपास पंचेचाळीस पन्नासची साईज. कुठला आहे कांदा? विसापूर. हा काय गेला काका? काय गेला दादा? दोन हजार रुपये. वल्ला आहे कांदा? ठीक. कुठला कांदा?
विटावे.
तालुका साक्री.
साक्री.
गोल्टी तेराशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो गोल्टीची तेराशे नव्याण्णव. कुठली काका गोल्टी?
बाळगावची.
बाडगाव चांदवड. ठीक. हो झाला माऊल्या. हा सत्तावीसशे रुपये क्वालिटी मित्रांनो कांद्याची. बियाणं कोणते माऊली याचं? घरगुती डबल पत्ती चायना. ठीक आहे, चायनाचंच बियाणं आहे मित्रांनो, घरगुती तयार केलं. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे. आठशे नव्वद रुपये खात. किती गेला? चोवीसशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा पण प्लस पन्नास प्लस साईज आहे कांदा, चोवीसशे पन्नास रुपये. साडे सोळाशे. कुठली दादा गोल्टी? गणूर. ठीक आहे, चालेल चालेल. साडे सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये एक साईज. काय गेला माऊली हा? हा अठ्ठावीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता याची पण, सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे सगळी. कुठला दादा कांदा? तळेगाव रुई, तालुका चांदवड. ठीक आहे. आपला काय झालं बाबा?
तेवीसशे ऐंशी.
हा, तेवीसशे ऐंशी, चोवीसशेला वीस रुपये कमी. चांगली क्वालिटी याची पण गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? तळेगावचाच. ओके, चालेल चला. बियाणं कोणतं यायचं?
China king.
China. आणि आपलं कोणतं आहे दादा? घरगुती बियाणे. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांद्याची एक क्विंटलसाठीचे बाजारभाव चालू आहे. हायस्ट आपल्याला तीन हजार एक रुपयेपर्यंत बघायला मिळाला. आणि सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो, जे सुपर क्वालिटी पन्नास प्लस साईज आहे ते चालू आहे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस रुपयेपर्यंत. आणि त्याच्यापेक्षा थोड्या मीडियम हलके आहे आपले जे रेग्युलरमधले कांदे ते जवळपास दोन हजार एकवीसशे रुपये, अठरा एकोणावीसशे रुपयेपासून तर नाही, शेवट सरासरी दोन हजार ते एकवीसशे बावीसशे चालू आहे. आजची सरासरी मार्केट मित्रांनो दोन हजार रुपयापासून तर पंचवीसशे रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळाले. अशा प्रकारचे मोठ्या कांद्याला मित्रांनो मार्केट आहे. सरासरी गोल्टाचे बाजारभाव आहे गोल्टी, ती गोल्टी चालू आहे बाराशे ते पंधराशे रुपये सरासरी. बाकी खाद चालू आहे सात पाचशे रुपयापासून तर हजार रुपयेपर्यंत क्वालिटीनुसार खादीची पण आज बाजारभाव बघायला मिळाले. अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.